नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला माझं घर आणि त्या सभोवतालचा परिसर दाखवणार आहे. तुम्हाला पाठीमागे माझ्या घराचं अंगण दिसत असेलच, तरी पण तुम्हाला जे आतमधून माझं घर कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळी, आता आपण आहोत माझ्या घराच्या अंगणामध्ये. एक शेणाने सारवलेली जमीन आणि बसण्यासाठी कट्टा आणि वरती पत्र्याचं छप्पर आहे आणि समोर जे आपण पाहतोय ती तुळस. कोकणामध्ये प्रत्येक घरासमोर असं छोटंसं अंगण आणि तुळस ही असतेच, तशीच आमच्या घरामध्ये सुद्धा आहे. दोन तीन पायऱ्यावर चढून गेल्यानंतर आपल्याला एक समोर दिसते ती ओटी आणि पडवी. असे लांब सडक मोठीच्या मोठी ओटी आणि पडवी आहे आणि ओटीवरती आहे ते छोटंसं आमचं देवघर. बाहेर आहे तो माझ्या पणजोबांचा फोटो. म्हणजे माझ्या पणजोबांना एकूण सात मुलं आहेत, त्यांचे हे सात रूम. माझे आजोबा सगळ्यात लहान, त्यामुळे आमचा रूम इकडचा. तर तुम्हाला दाखवतो आतमधून. आता तुम्हाला मी माझी आतून रूम दाखवतो. म्हणजे ही आहे माझी आतमधून रूम. ते वरती राधा कृष्णाचा वगैरे फोटो लावला, हा फॅमिली फोटो आहे. इथे टी व्ही, हे कपाट आहे, हा होम थिएटर. सध्या थंडी असल्यामुळे जो कूलर आहे त्याला पॅक करून वरती ठेवला आहे. आणि इथे एक ते सोफा कम बेड आहे. मी सकाळचे भात काढलाय, ते उद्या हेरटायला घेऊन जायचंय. उन्हामध्ये सुकवायला नेलं होतं, ते आता मम्मी आणून ठेवते. अशीच एक आतमध्ये सुद्धा रूम आहे, इथे सुद्धा काहीसं सामान आणि फ्रीज वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे आहे आमचं छोटंसं किचन. ते ग्रेनाइट दगडाने बनवलेला किचन कट्टा, गॅस, भांडी ठेवण्यासाठी असलेली मांडणी. आणि बरोबर याच्या दुसऱ्या बाजूला आहे ती म्हणजे लाल मातीने सारवलेली चूल. याच्यावरती पाणी तापायला ठेवलंय. आमच्या घरामध्ये असणारी ही लाकडी पेटी, यामध्ये आम्ही बरंच सामान ठेवतो खाण्याचं. ही एक पेटी आणि हे लाकडी कपाट आहे.
आहे बाहेरचा परिसर. नुकतंच या गडग्याचं काम केलंय आणि सकाळी पप्पांनी इथे हे प्लास्टर केलंय खालचं. म्हणजे तुम्ही समोर जी विहीर पाहताय या विहिरीतच आम्ही पाणी आणतो खाण्यापिण्यासाठी. ती सुद्धा तुम्हाला मी जवळून दाखवतो. तर मंडळी, असा होता माझ्या घरचा आतला परिसर. माझ्या घरी बाहेरून चिराचं बांधकाम केलेलं आहे आणि वरती कौलं आहेत, अजून पत्रा टाकलेला नाही, फक्त खळ्यावरती तेवढा पत्रा आहे. माझ्या घरासमोर एक लाकडाची खोप होती, आता त्यामध्ये आम्ही गाडी पार्किंग करतो. आणि हा आहे मोठा वाडा. हा वाडा होता आमचा. आता त्यामध्ये आम्ही गाडी लावण्यासाठी शेड केले. पूर्वी आम्ही गाडी बाहेर लावायचो, पण आता बैल वगैरे विकल्यानंतर मग वाड्यामध्ये असं साहित्य ठेवतो. इथे टू व्हीलर आहे आणि इतर बाकीचं जे साहित्य आहे ते आतमध्ये ठेवलं आहे. वाड्याच्या बाजूला अशी छोटीशी परसबाग आहे, त्यामध्ये मिरची, वांगी, हे काली मिरी, दालचिनी, अळू, अननस, एक छोटंसं काजूचं झाड, हे जास्वंदाची फुलझाड आहेत, कोंदाचं आहे, ते लिंबाचं झाड आहे, लिंबू आहे, पेरू, सुपारीची सुद्धा झाडं आहेत आणि इथे भली मोठी ही केळीचं झाड आहेत, हे चिकूचं झाड आहे, अशी छोटी मोठी झाडं आहेत. आणि वाड्याच्या शेजारीच पेंड्याची उटी आहे, यावर्षी रचलेली. तर गुरं नसल्यामुळे आम्ही तो पेंडा विकून टाकतो. आता बघतो कोण घेऊन जातोय ते. घराच्या परिसरामध्ये अशी आंब्याची, हे कोंड्याचं बेट आहे, वड आहेत, नारळी, आपट्याची झाडं आहेत, अशी बऱ्याच प्रकारची झाडं आहेत आजूबाजूला. समोर तुम्ही ज्या या मळ्या पाहता या मळ्यामध्ये आम्ही दरवर्षी भातशेती करतो. यावर्षी निरा खूप उगवून आला होता पावसामुळे, तो हळूहळू त्याला पेटवायला घेतलाय. ते जे सकाळी भात काढलं होतं सुकवण्यासाठी ते सुकायला टाकलेलं आहे आणि आजी तिकडे भरते पिशवीमध्ये. आता उद्या हेच भात गिरटायला घेऊन जायचंय.
मंडळी, मगाशी म्हणालो होतो तशी ही माझ्या घराशेजारची विहीर, ती तुम्हाला मी जवळून दाखवतो. विहिरीमध्ये आता पाणी जे आहे ते थोडं थोडं खाली जात आहे. पण अगदी उन्हाळ्यात सुद्धा या विहिरीला पाणी असतं आम्हाला पुरेल इतकं. ते बाजूलाच एक काजूची बाग आहे, त्या शेजारचे काका आहेत त्यांची. एकूणच माझ्या घराचा पाठच्या बाजूचा आहे तो परिसर. तुम्ही पाहताय ते माझं घर. अशी बरीचशी झाडं आहेत. हे एवढं मोठं आंब्याचं झाड आहे, पण याचा आंबा एकदम आंबट लागतो. ही फणसाची झाडं आहेत, रातांब्याचं झाड आहे. तर या ठिकाणी आम्ही ते होळी दरवर्षी उभी करतो शिमग्यामध्ये. ते शेजारच्या काकींनी भाजी लावली.